Evening guys, welcome to माझ्या चॅनलमध्ये. मेघा, हाय बोल.
हाय.
आज मेघा माझ्या हातावर नक्षी काढणार आहे, म्हणजे मेहंदी काढणार आहे. बघा बघा, मेघा जरा त्यालाच गिरवून फुल काढ. सो
छान मेहंदी काढते गाईज मी.
नाही, ती खरंच खूप छान मेहंदी काढते.
हा.
म्हणजे मी दाखवेलच.
आपले opinion आपल्या जवळच ठेवावे, आमच्यापर्यंत पोहोचू नका.
दीदी का गुस्सा आया.
स्पेशली स्पेशली माझ्या मेहंदीवरती तर बिलकुलच नाही.
दीदी का गुस्सा आया. आत्ताशी गोलच काढलेला आहे, आता त्याला पाकळ्या घालणार आहे. मी सूर्यफूल काढणार आहे माझ्या हातावर, जस्ट because of उद्या लग्न आहे आणि मी लग्नाची तयारी करते. दीदीच्या लग्नाची तयारी, माझ्या नाही. माझ्या लग्नाला आणखी खूप टाईम आहे.
त्या लग्नात ती मेहंदी मेघाच काढणार आहे.
ओ my God, म्हणजे माझा मेहंदीचा खर्च वाचणार आहे.
खर्च वाचणार हा.
म्हणजे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळेच मोस्ट ऑफ टॅलेंटेड आहेत, मी सोडून. सगळे असं मेकअप आर्टिस्टमध्ये आहेत, कुणी मेहंदी खूप छान काढतात, सगळे सगळे खूप म्हणजे खूप छान असे एकदम टॅलेंटेड आहे. म्हणजे मीच नाही आहे, म्हणजे मी नाहीच आहे, फक्त बस मला फ्लेक्स मारता येतात. वाव मेघा, एका ते थोडं पसरव की.
हा, टाकते ना त्याच्यात.
तो गोल अच्छा, म्हणजे ओके, त्यात पण ती काढणार आहे.
हा, काढणार म्हणजे थोडस टाक करू आपण.
बन्नो रे बन्नो मेरी चली ससुराल को, अखियों में पानी,
अखियों में वाटर, अखियों में वॉटर लाएंगे.
वॉटर. माय गॉड, लग्न कोणाचं आहे, नाचतंय कोण? ती म्हण कोणती आहे ग?
बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना.
देखा गाइस, इंजीनियरिंग छोड़ के सब कुछ आता है इसको.
हाँ, तो पता होना चाहिए ना हर एक बात सी.
साधीच काढली आहे, कारण की जास्त एक्सपेन्सिव्ह गोष्टी मला सहन नाही होत. मेघा, पायाला कोण मेहंदी लावतं रे? डोक्याला मेहंदी लावत असतात.
अजून काही काढायचं का?
आता मागे काढतेस का?
Same thing.
हां, म्हणजे छोटंच फुल काढ पण हा, जास्त मोठं नको काढू. दाखवेल मी, रेडी झाल्यावर सगळं दाखवणार आहे. गाणं पण वेळेवर वाजते हा. तेरा देवर दीवाना.
दीदी तेरा दे. आता त्याला फुल काढ पाकळी. ए थांब, हे खालचं पुसेल. नाही.
मेरे दीदी को देवर.
खोकला आला.
मेरे दीदी को देवर था, लेकिन मैंने गाना गाया नहीं.
क्या ही एन्जॉय किया तूने शादी में फिर. पूजा, सगळी लग्नाचीच रील का येत आहेत पण? हा, सगळे लग्नाचे रील येतात, सगळे लग्नाचे रील येतात भाई.
काय माहिती यार, सगळे लग्नाचे रील आहे.
ये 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 ये. ए, आता ते प्रिंटरेस्ट वरचं दाखव मला. इथे इथे काढतेस बघते. हा, हे असं काढ ना मला असं. हा,
रंगवायचं का का डायरेक्ट काढू? कारण की कोण कमी इथं हातावर काढायचं का?
रंगवा पण लागेल तुला, दोन्ही हातावर काढायला लागेल भाई. इधर के हात के बस हे जरी रंगवलंस ना, असं जरी काढलंस ना तरी चालेल. ठीक आहे. बोटांची डिझाईन अशी म्हणते ग मी जरा छानशी मागून, म्हणजे बोट तर रंगवावंच लागणार तुला.
यार, मित्राच्या मैत्रीच्या लग्नाला हे गाणं म्हणजे डान्स केला ना ह्या गाण्यावर.
उद्या करते बघ मी डान्स आता. काल रात्री मेघाने अशी सुंदर मेहंदी काढली, दोन्ही हातावर काल मेहंदी काढली, त्याच्यामुळे मला व्लॉगच नाही घेता आला. सी, जस्ट उठली आहे. मेघाने छान अशी मेहंदी काढली आहे. नाईस, आवडली मला. सुंदर तर दिसते ही, छान छान मेकअप केलेला आहे पूर्ण. Let's see look, final look. माझ्या बांगड्या छान छान. I don't know कशी दिसते, पण ठीक आहे. ओके ओके, कॉल केलेत माझ्या फ्रेंडने. लग्नाचा मांडव, I mean मंडप. All Gujaratis here. Our beautiful bride,
बन्नो रे बन्नो मेरी चली ससुराल को, अखियों में।
Zulahana.
कॅमेरावाले दादा, थोडं साईडला व्हा, मला व्हिडिओ काढायचा आहे. हटतच नाही भाई, मगासपासून उभा आहे. हो, साईडला हो. ए, तू का आला रे? साईडला हो माझ्या ब्लॉग मधून. माझी एक छान अशी मैत्रीण आलेली आहे. ढणटण. छान वाटतीयस. ए, पण मी काय म्हणते, तू मध्ये का बसलायस? कॉर्नरला बसल. मग खूप सारी बडबड केल्यानंतर आम्ही गेलो फोटोशूटला. त्याच्यानंतर आम्ही भरपूर सारे फोटोज आणि व्हिडिओज काढले. आमचा सगळा फ्रेंड सर्कल पण होता, पण जास्त फोटो मीच काढले. आणि दुसरं म्हणजे माझी सिद्धी तर आलीच होती, सो ती आणि मीने तर प्रचंड असे फोटो काढलेले आहेत.
ससुराल को अखियों में पानी दे गई, दुआ में मीठी गुड़ धानी ले गई.
रे कबीरा मान जा, रे फकीरा यूं.
मामा सारखा जरा बघ की, आयला फोटो बी काढून झाले मामा.
मामाजी, प्लीज साईड. एक सरकत नाही तर दुसरा जातो.
2 मिनिटं.
केस बांधलेत. हम्म? काय काय ग, काय झालं तुला? झोप आली आहे तिला. आम्हाला पण झोप आली. लिपस्टिक पण गेली माझी. लिपस्टिक, लिस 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 काय ग?
लिपस्टिक.
लिपस्टिक. परत एकदा बोल.
लिपस्टिक.
लिपस्टिक.
बंद कर, बंद कर.
एक सुकट बोंबील आणि एक कोणता का बांगडा.
पापलेट.
पापलेट.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी.
लग्न, रिसेप्शन, बिदाई झाल्यानंतर चक्क 2:30 वाजले घरी यायला. घरी आलो, डायरेक्ट झोपून घेतलं. तर मित्रांनो, thank you so much, तुम्ही एवढं प्रेम दिलं, सबस्क्राईब केलं माझं चॅनल. असंच लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करा भरपूर. आणि thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल.